मासा मासा गवत तोडतोय. शालका मासा आहे, शालका मासा. वा वा वा.
ओमकार जातील, उड्या मारतील ओमकार.
ठेव तर. त्या उड्या मारतायत बघू. हे राणी, हे राणी ठेव याच्यावर. एक नंबर पाऊस पडतोय. आज वल्गन चढणार आणि तुम्हाला आज वल्गनीचे मासे बघायला भेटणार. आपल्याकडे बरेच दिवसांनी आज पाऊस पडतोय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळपासून पावसाला सुरुवात झाली, चार वाजल्यापासून सकाळपासून पावसाला सुरुवात झाली आणि अगदी जोरदार पाऊस पडतोय. आपल्याकडे वल्गन चढलेले आहे. तर चला आता बांधणावरती जाऊया. बरीचशी मंडळी आपली म्हणजेच बांधणावरती जे आहे ते जयका शुभम आहे, अक्षय आहे, ओमकार आहेत. तर बरीचशी मंडळीसुद्धा आहे तिकडे. तर आता आपण चाललोय बांधणावरती, बघूया कसे मासे भेटत आहेत. मासे तर भेटणार शंभर टक्के, कारण पाणी भरपूर आलेलं आहे वलाला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनासुद्धा पाठवा. कोकणातील चडणीचे मासे. जय का जय का बोला.
नमस्कार.
इकडे शुभम आहे.
ओमकार तो जाय का?
आता बांधणाला आपल्या सुरुवात झाली चांगली, पाणी बिणी मस्त येतोय एकदम लेवलने. तर तुम्हाला मासे चढताना दिसतील.
अरे राहतो विचार बोला.
आता परत एकदा आम्ही टोके काढतोय, काढतोय जय का.
नाही बघा तिथे
ए अक्षय मासा बघ, मासा बघ. बेकार तिकडे
लेवल असेल तिकडे.
वाट लागली. थांबा मित्रांनो, आता बघा जयाकडा जयका चालले आता खाली टोके काढायला. त्याच्या खाली जायला लागतो. अरे वा, आता टोकी काढलाय. नीट ठेव रे, हाता हात ठेव, हात ठेव.
भरलाय भरलाय.
हरलाय मित्रांनो.
हा
अरे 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 वर ढाका दिलं.
ओमकार इकडे, ओमकार
इकडे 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 ओंकार, इकडे घे, इकडे इकडे घे.
त्याला इकर पूर्ण इकर त्याला
काय कर. हा पसरवलाय ना.
पसरव जरा.
हो.
मासा मासा गवत करतोय.
शालका मासा आहे, शालका मासा. वा वा वा.
शुभम एक नंबर.
हा बोल. आमदार फोन ठेव, फोन ठेव. शलका मासा आहे रे यार. तो हॅलो.
राणी राणी ए राणी दादा राणी रे जाड्या.
हा भारी आहे मासा. निवल माले आहे, निवल माले आहे.
ओमकार खवल हा
खोल पण आहे, नादच नाही. हा
जातील.
हा आरामात आरामात आरामात. भारी भारी एकदम. हो जाएगा पैसा वसूल, हो जाएगा पैसा वसूल, पैसा वसूल. अजून एक असेल ना? अजून एक आहे.
पावल्याच खावल्या.
खवले आहेत. वा बेटा मौज कर दे.
ओमकार जातील, उद्या मारतील ओमकार.
हा ठेव तर. अशा उड्या मारतायत बघू.
गजब.
अरे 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 मासा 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 बाहेर.
कुठं
अच्छा मासा बा मासा. अबा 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 इकडे बा अबा.
हो पाय
अरे काय लेखा अक्षय आबत
दिसला दिसला
काय असं करतो यार ते.
दिसाय नको पाहिजेत ना.
बंद करून सोडू. हा घ्या.
आता किती आहे शो? चौथा टोके आहे ना हा, चौथा. मित्रांनो तीन टोके काढले आणि त्याच्यात हा एवढा मासा भेटलाय. आता चौथा. ही राणी आहे काय?
हे बघ, ही राणी.
पिवली धमक आहे.
हे बघ.
अरे वा, काय करतो
पिवली पिवली.
बाप. हे सर्व ना लाईनच काढू. हे बघा इथं आता चौथा टोक्या काढलेला आहे. आहेत काय? दोन असा खतरा आला त्याच्यात. आपण भरला होता होते तेवढ्या. आयला मासा बघ काय.
भरपूर झाले आहे मोठे. हे वरती मोठे मोठे लाव इथे.
हम्म, वरतीच लावू द्या.
हे बघ, हे राणी, हे राणी.
ठेव इथे वरच्या वर.
शेलका मासा.
थोडं कमी पडलं.
हम्म,
थांब कर, थांब थांब कर.
कचरा कमी आहे.
अजून खालचे आहेत ते काढ.
असा लाव कर. नाही तेवढा जातो.
हात बघ. चूप आता. पाठी पुढे लाव.
मला बघ एवढा आहे.
लाव ठेव तिथे.
खवलीसारखाच आहे तो. ती अक्षय असते ती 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 हां,
एका एक नको ठेव.
आता का थांबणार आहे तो?
काही
मग फोटो काढतो तो. काढ जरा.
ती पिवली कशी आहे? राणी आहे काय?
ही राणी, ही बाई असते.
पैसे आता.
ओंकार आता हात घालणे जरा मल्याचा काढ बाहेर. अरे निवल मासा आहे. मले जास्त आहे ना?
हम्म.
मले जास्त आहे.
अरे माझ्यातच चांगला होता.
केवढे आहेत बघ मले पण काय असं साधं सुद्धा नाही आहेत. हे बघा इकडे मंडणगडात आपले मित्रमंडळी आलेत. सिद्धू आणि बालू आलाय. हे खाली जातील आता, खाली टोके आहेत.
आतमध्ये आहे, एवढा आतमध्ये जायला लागतो.
उभं एवढे भेटतात. ही साईज ही साईज
हो मग जास्त मोठे पण
ह्याच्यावर मोठ्या भेटतात.
ह्याच्यावर मोठं.
आतलं जे असलं तर जरा आमच्याकडची पोरे कच्चा कातीच टाकण्याचं.
ये एक दिवशी हा हॉल पूर्ण भरलेला असतो.
काय नाही एवढं
हा असं त्याच्यामध्ये हॉल आहे.
मोठा आहे खवला, खवल मोठा आहे. ते बघ.
दिसतं.
हम्म.
शुभमने भरलेलं.
त्यांनी ओला आणि घरात ना
तो विषय काय,
हा
पाणी भरपूर कमी आता.
सकाळी जोरात होता.
हम्म.
असलेच ना म्हणजे. हा भरलाय.
पसरो पसरो.
निवल निवल मल्या रे, निवल मल्या
काय काय कुमारी
मल्या मल्या नादच नाही.
त्या इथं त्याच्यात गंधावला. कर कर बंद कर बंद कर.
थांब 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 थांब.
जाऊ दे दे. कोणतं बघ.
अजून एक आहे ना हे शिवा, अजून एक आहे ना? ओके दोनच.
तेवढंच. आपला का आपला
आई मी खेचून घेतो.
घाबरला खेचतो तो सग आहे, पाणी खेचतो पूर्ण.
बघून गेले.
मासा गेला ना तिथे डायरेक्ट खाली टोक्यात.
तुम्ही करून घेता?
मग
ते ह्याचं वाटतं आता.
त्या आईला बघ मोबाईल मध्ये पाणी शिरलं काय.
मजबूत आहे. गेला
अरे हवं कधी बी दोन काढले.
जाडा मासा अजून चालू झाला नाही ना जास्ती.
जाळा कधी पकडतो?
आता पाणी येईल अजून तेव्हा बघशील तर.
तू व्हिडिओ कर मग.
कसं
हे बघ तू आहेस का ना, असे असे जातं बघ सात एकदम
काय करू शकत नाही.
नाही पण याला प्लॅन आहे यांना पण
हा हा बंद तो त्यांचा आता पालण्यात डायरेक्ट.
हा ना पान ना त्याच्यात
काढ. निवल माले आहे रे. होतलं
चालेल.
हे दरवर्षी चढते इकडं,
दरवर्षी.
दरवर्षी म्हणजे आमचा इथं बांधा तिथं
दरवर्षीच आहे.
हो मग
आणि तो खाली खाली
तो माझाच आहे.
तिथं नाही भेटलं एवढं.
तो तो टाकून इथं वर आलो.
तो नाही बंद आहे.
अच्छा दोनच ना?
तू नाही
किती चढले या?
हम्म.
हम्म खवले किती चढले?
चालले ते वातालीला.
भरपूर आहेत. लय गलत चढले त्या.
हा हा इथं ना कुठेतरी.
हा हा इथं खाली म्हणजे भावाचाच
हा हा हा
खाता का बघू रे मासा आहे.
खडा आहे.
काय
खाल्ला ना रे.
काय खाल्लं?
मगाशी मगाशी फुल भरली.
मासा बरोबर.
अरे मासा खाल्ला नाही आज.
कुणी काढतो?
बघ
वड ना,
भरला मी आणि काय बड. तो बघ तो कसला खाताय.
वड. हा
होतील आहे.
ए बघू दे.
चिंबोऱ्या राहत नाही.
बरेच बरेच मासे भेटले.
म्हणजे चिंबोऱ्या नाही मरतात लगेच.
आपलं ही हे जे पिल्ला आहेत का यात?
सोडली
सोड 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 सोड
नाही.
सोड सोड या.
एक नंबर.
खाल्ला तुझ्या आईला
आपल्या चावण आहे.
दोन जरा हलवा.
बघ कसं चावल त्या झालं बघ.
मासे दाखव.
अंगठा मारतोय. नाही मारल मारल ते. उलटा उलट.
छातीने काय पकडला पकडला किंवा तोडला पण.
दे दे.
रागात आहे ती. आंगडा वाढेल, आंगडा फाडेल ती.
खायला बघते ते, खायला बघते.
हम्म जमा नाही तिला.
हा घालू नको.
मग आता बांधणावर ते आहे. परत एकदा टोके काढलेले आहेत. मासे पण चांगले भेटतात. हे ओमकार तिकडे जाऊया.
हा बरं आहे ना.
मस्त काम एकदम. ते बांधा बघायला. ते आता एक बारी झाले टोके काढून. आता एक अर्ध्या एक तासाने टोके काढणार. तर बरीचशी मंडळी आता जमले. बघा इकडे ओमकार आहे,
मासा भेटा का नाही?
इकडे शुभम, ते फायर आहे फायर.
असं ती जागा नाही ती.
हा मासा भेटतो चांगला.
आई जागा कशी म्हणजे तुला तुला एवढा उचलायला लागल म्हणजे
इकडे निल्यादा आहे. इकडे
चुकून होय नाही.
आता आम्ही भाकरी खायला बसतोय.
ये
हा ते भाकऱ्या जबर आहेत.
मग काय नेमके जाणू त्या पुन्हा आपल्यामध्ये पोरग वाढणार आहेत मग.
मास आणि मासा पण आहेत.
बस झाला ना एवढं.
बस. हा हा देवाला ठेव.
कोणा कोणाच्या यायच्या बाकी नाही तर हा राहील.
हा
नाही असू दे असू दे.
हा बघितलं बघितलं रा तुझ्या बहिणीची मारी.
असंच राहू दे, असंच राहू दे. अरे काढलीस
बस दोन झालं, बस झालं.
तुला नको.
हा काय शिवडा घेतला? घे घे तू घे तू घे.
ओंकार घे. हो या हे करायचं ना मासे आता.
ओंकार घे. हा
हा अरे हो आता कोण घरी नको, घरी कोण आहे?
दोन भाकरे ठेवा मला, ते मी खाईन.
जाऊन येतो घरी.
दोन सात आहे. इथे
ई टाको आहे.
नाही दाखव विको नको, मी नाही खायत.
मग येऊन जा घरात मी खा.
हा हे, इथे जाऊ, घेऊन जा डबा.
हं, पावसात खायची मजा वेगळी होती, पण तुम्ही ती चुकवली हो.
अरे यार खाली बस ना प्लीज.
मटन बिटन होता आणला नाही.
म्हणजे होता घरी माझ्या धावपळ, अरे वर पाणी खाली गेलतो घरात.
मग
अरे बाबू ते ठेले साईडला उचलून ठेवलं. लाव.
पोरं आमची सर्व बसलेत.
काय पाणी आहे ना ते अशी उड्या मारतात ना, अशी तसं पाणी जवळ दिवसात तुम्ही उड्या मारतात.
आता आम्ही काढतोय टोके, तिसरी बारी आहे. बरेच मासे भेटलेत बघ. हो जाय का बघा काला टाकू.
काय झोपत आहो का काय? मासा दाखव, मासा दाखव. काय सॉरी, अरे मासा सगळं हिकायला यायला लागलं.
फाटलाय का?
बाबा पाणी लागला यार.
यात बघा किती आहेत.
थांब थांब थांब, असं दाखव.
थांब थांब थांब
वा वा बेटा वा, टाका
काकू
थांब.
हे ह्याच्यात टाक, मग ते काढतील नंतर.
काढ काढ आणि लाव लगेच.
टाकू बघ एवढा आहे.
मला
मले बघ
हा एवढा माल्या.
मग बघ कसा मले येतो.
वरती काय सॉर्टिंग करायला.
हा चल.
ए झाले ना शुभम, तीनच ना?
हो हो.
हा ओके. पालना घेऊन ये खवल्यांसाठी. हा निवल माल्या, नुसता माल्या आहे हो.
बाबा हा इकडे जातो साला मासा मालिया.